आणि या ठिकाणी विजय ढोकळे यांना मी या ठिकाणी निमंत्रित करतो.
या ठिकाणी खंडू अडांगळे पण आले, त्यांचे स्वागत. मी नामदेव दादांची एक रचना ऐकवतो. अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा, अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा शब्द हुंकारले. अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा शब्द हुंकारले, नरकांच्या कोंडवाड्यात किती दिवस राहायचं आम्ही. अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा शब्द हुंकारले, नरकांच्या कोंडवाड्यात किती दिवस राहायचे आम्ही. श्वास घुसमटत नष्टचर्याच्या गटारात सडत होतो आम्ही अगदी. श्वास घुसमटत नष्टचर्याच्या गटारात सडत होतो आम्ही अगतिक किड्यांसारखे आजपर्यंत. लक्तरात गुंडाळलेल्या आमची अब्रू गोलपीठावर नागविणाऱ्यांनो, तुमचा रास जवळ आलाय. गोलपीठावर नागविणाऱ्यांनो, तुमचा रास जवळ आलाय. मुक्त छंदाच्या संजीवनीने आम्ही जिवंत झालो आहोत. तुमच्या पापाचे छिनाल घट फोडण्यासाठी. शब्द म्हणाले, अंधाराने सूर्य पाहिला, अंधाराने सूर्य पाहिला, अंधाराने सूर्य पाहिला. Thank you very much. Jai Bhim, Jai Bhim.
ज्येष्ठ कवी खंडू अडागळे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं आयोजकांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. आमचे दुसरे एक संयोजक कवी सन्माननीय निखिल आयरे हे देखील काल नाशिकला गेलेले, परंतु ते आजच्या कार्यक्रमासाठी तातडीने निघून आले. एवढी तत्परता खरोखर एखादा कार्यक्रम जाहीर झाला की एवढी तत्परता आपण दाखवलीच पाहिजे. चळवळीसाठी कमिटमेंट आपली असली पाहिजे. मिलिंद घगरमल सरांना या ठिकाणी मी ढसाळ दादांची कविता सादर करण्यासाठी निमंत्रित करतो.
सर्व मंचकावर उपस्थित आदरणीय कवींना आणि सर्व प्रेक्षकांना एक विनंती करतोय की ढसाळदादांची कविता ऐकताना जे काही शब्द लोकांना, प्रस्थापित जनतेला जे असंस्कृत वाटतात, जसं आमच्या दादांनी सांगितलं की जे प्रस्थापित जनतेला किंवा प्रदेश संस्कृतीला जे असभ्य वाटतात, खर तर त्या शब्दांना, त्या शिव्यागाळांना मी असं म्हणेन की ते अलंकार आहेत जे भाषेचे सौंदर्य वाढवतात, कारण ते मनातलं बोलतात. अलंकाराचं काम आहे की भाषेचं सौंदर्य वाढवणं. आणि प्रत्येक जण मनातल्या मनात शिव्या देतोच, फक्त स्वतःला सभ्य दाखवण्यासाठी चार माणसात बोलत नाही, पण मनात सगळ्यांच्या तेच असतं. ढसाळदादांनी ह्या जनतेचं, ह्या समाजाचं उघडं नागडं रूप आपल्या समोर मांडलंय, आपल्या कवितेतून मांडलंय. त्याची त्यांना कधी सुद्धा त्यांनी तमा बाळगली नाही की माझ्या तोंडातून कोणते शब्द येत आहेत, पण जे आहेत ते सत्य आहेत आणि जसेच्या तसे ते आपण स्वीकारावेत. आमच्या वसातल्या तरुणांनी तरी तोच वसा घेतलाय. ह्या कवितेतून आम्ही सादर करतो. ज्या लोकांना कुणाला अश्लील वाटत असेल त्यांनी कानावर बोट ठेवावी, पण जे आहे ते सत्य शब्द आहेत. जसं की मला असं म्हणायचंय की अत्यंत ज्वलंत आहेत भावना ढसाळ साहेबांच्या, अत्यंत ज्वलंत आहेत भावना आणि एकही शब्द, एक एक शब्द अंगार आहे. नामांतराच्या वेळी अत्यंत ज्वलंत आहेत भावना आणि एक एक शब्द अंगार आहे. बा भीमा, तुझ्यासाठी गर्भात असलेली माझी पिढी सुद्धा बलिदानास तयार आहे. बा भीमा, तुझ्या नावासाठी गर्भात असलेली माझी पिढी सुद्धा बलिदानास तयार आहे. दादांची कविता मी सादर करतोय. हे स्वातंत्र्य, हे स्वातंत्र्य आम्ही जन्मलो फक्त तुझ्यासाठी, आम्ही जन्मलो फक्त तुझ्यासाठी, जन्मलो आणि जखडलो दास्यांच्या बेड्यात. किती ठेवावा तुझ्या इब्लिस सर्जनावर विश्वास, किती ठेवावा तुझ्या इब्लिस सर्जनावर विश्वास. जन्मताच तू ठेवलेस आम्हाला, जन्मताच तू ठेवलेस आमचे अवयव अधू, बनवलेस आम्हास, बनवलेस आम्हाला जाणून बुजून लुळे पांगळे, परावलंबी, दुःखी आणि कष्टी. एक चिरंजीव वेदना तू मनात स्रवत ठेवलीस, एक चिरंजीव वेदना तू सतत स्रवत ठेवलीस आमच्या मनात. तू नुसता धुम्म पुतळा आहेस, तू नुसता धुम्म पुतळा आहेस, नुसता दगड आहेस. देईल दाता खाईल प्राणा. किती म्हणावं, किती म्हणावं, थुई थुई नाच माझ्या अंगणात मोरा, निळ्या निळ्या पिसांचा फुलो पुसारा.
तुझं गाणं गोजीरवाणं आहे, तुझं गाणं गोजीरवाणं. पुरे झाले आता हे नाटक, पुरे झालं आता हे नाटक. तुझ्या विरुद्ध तक्रार करून सुद्धा थकलोय आम्ही, तुझ्या विरुद्ध तक्रार करून सुद्धा थकलोय आम्ही. कान असून तू बहिरा आहेस, डोळे असून आंधळा आहेस, तोंड असून तू मुका आहेस आणि मर्द असून सुद्धा भुलगा आहेस. कान असून सुद्धा तू बहिरा आहेस, डोळे असून तू आंधळा आहेस, तोंड असून सुद्धा तू मुका आहेस आणि मर्द असून तू भुलगा आहेस. लाव कितीही शेंदूर त्याला, मग या नागरी संस्कृतीत त्यांनी खुशाल घासावा शेंदूर त्याला आणि चढवून घ्यावा त्यांनी आपल्या उरावर, आणि चढवून घ्यावा त्यांनी आपल्या उरावर. खरंच रे आता आम्ही फार थकलोय, खरंच रे आम्ही आता फार थकलोय. आमच्या खवळलेल्या हृदयाला विश्रांती हवी, आमच्या खवळलेल्या हृदयाला विश्रांती हवी. आमच्या आयुष्यात तू थोडंच आम्हाला शांतीने जगून देणार आहेस, आमच्या आयुष्यात तू थोडंच आम्हाला शांतीने जगून देणार आहेस. काळ्याशार वेदनांचं तू दिलंच आम्हाला बक्षीस, काळ्याशार वेदनांचं तू दिलंच आम्हाला बक्षीस. तुझी क्रूर पकड धड आम्हाला जगूही देत नाही, धड आम्हाला मरूही देत नाही. तुझ्या क्रूर पकड आम्हाला धड जगूही देत नाही, धड मरूही देत नाही. आता तरी लावू देना, आता तरी लावू देना ओठांना या विषाचा प्याला, आता तरी लावू देना तोंडाला या विषाचा प्याला. हे शंडा हे दगडा, हे शंडा हे दगडा. जय हिंद.
नामांतर लढ्याचे आणखी एक लढवय्ये सन्माननीय तानसेनभाई ननावरे हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. पोपटराव सोनवणे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. जयवंत हिरे यांना मी या ठिकाणी निमंत्रित करतो. त्यानंतर सन्माननीय संदीप धम्मरक्षित हे नंतर कविता सादर करते. आपण वेळ वाचूया. सर्व कवींना विनंती आहे की कवी संमेलनाचा एक प्रोटोकॉल असतो, कवितेबद्दल काहीच बोलायचं नसतं, थेट कवितेला सुरुवात करायची असते, कारण की कवितेबद्दल सर्वांना माहिती पडत जातं. तेव्हा मी जयवंत हिरे साहेबांना विनंती करतो त्यांनी आपल्या कवितेला सुरुवात.
प्रथमतः मी माझी स्वतःची एक कविता बोलतोय आणि नंतर नामदेव दादांबद्दल बोलतोय. तर नामदेव ढसाळांची गोष्ट आहे. नाही बोलायचे असेल तर बोलतो, नाही तर नाही, तसं नाही की कवितेला वेळ नसतो. तर 2022 मध्ये पॅन्थरला 50 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त मी लिहिलेली कविता 50ीत गोबळी झालेल्या पॅन्थरची गोष्ट, गोष्ट नाही गोष्ट भूत. चाण्या चुनचुन्या बोटी डल्लीवर पोचलेला पॅन्थर खरंच गोबळी झाला. चाण्या चुनचुन्या बोटी डल्लीवर पोचलेला पॅन्थर खरंच गोबळी झालाय. त्यानं आपली मुंडी गाईच्या जबड्यात दिली. त्यानं आपली मुंडी गाईच्या जबड्यात दिली. गाय आता गवत खात नाही, ती झाली नरभक्षक झुंडबळी घेणारी. गाय आता गवत खात नाही, ती झाली नरभक्षक झुंडबळी घेणारी. गाय जरी खात असेल चारा तरी गायीच्या रक्षणासाठी मारला जातो अखलाक. गाय जरी खात असेल तरी खात असेल चारा तरी गायीच्या रक्षणासाठी मारला जातो अखलाक. मेलेल्या गायीच्या अंत्येष्टीसाठी उन्नाव मधल्या अस्पृश्यांच्या पोराढोरांची फरफटत काढली जाते धिंड. मारला जातो पहलू खान गाय तस्कर म्हणून. गायीने मध्यंतरी म्हणे गोरक्षक वाघाची शिकार केली. गायीने मध्यंतरी म्हणे गोरक्षक वाघाची शिकार केली. पॅन्थरला चळचळा कापायच्या म्हणे गायधनी. पॅन्थरला चळचळा कापायच्या म्हणे गायधनी. पॅन्थरचा बाप घालायचा गोंडा उठवायचा गोठ्याची गोठे. पॅन्थरचा बाप घालायचा गोंडा उठवायचा गोठ्याची गोठे. कधी काही गोरक्षकही घ्यायचे यज्ञात गायीचे आहुती. मिटक्या मारत खायचे यज्ञात भाजलेले गायीचे मांस. पण यज्ञातली लूट थांबवली म्हणून त्यांचे साम्राज्य लयाला गेले. पण यज्ञातली लूट थांबवली म्हणून त्यांचे साम्राज्य लयाला गेले. गोमांस रक्षक, गोमांस भक्षक गोरक्षक झाले. त्यांनी गायीला गोमाता केले. उदरात तिच्या 33 कोटींना कैद केले. गोमूत्राने पापे धुवायला सुरुवात केली. शेण खाऊन ज्ञान पाजायला सुरुवात केली. ती पवित्र गाय खाणे महापाप झाले. याच जन्मी तुम्हाला गोबळी करणारी. ज्या अंबारे गोठ्यात माणूस मरणाच्या दारात त्याच गायीच्या साबुतावर पोचलेला पॅन्थर गायीच्या जबड्यात मान देऊन मानाच्या भिकेवर जगतोय. स्वतःची मान गायीच्या जबड्यात देऊन पॅन्थर असल्याची बतावणी करतो. त्या बतावणीत व्हायचं का नाते? पॅन्थरचं कातडं पांघरून रेशीम बागेत 61-62 कवायत करणारे.
पॅन्थर असल्याची बतावणी करतोय, ज्या बतावणीत व्हायचं का नाते, पॅन्थरचे कातड पांघरून रेशीम बागेत 61 62 कवायत करणारे, मग नाचू नका, झुकू नका, वाकू नका, मणका मोडला तरी गायची शिकार होऊ नका. 50 इथल्या पॅन्थर मधला लढवाया गुलाम होऊ देऊ नका. 50 इथल्या पॅन्थरचा लढवाया गुलाम होऊ देऊ नका. आता मला सांगितलेली कविता, ह्या मंडळींनी सांगितलेली कविता संत फॉकलँड रोड, नामदेव दादांची. नामदेव ढसाळांची प्रसिद्ध कविता आहे संत फॉकलँड रोड. आत्म्याचा फोटो काढला की माणूस संत वगैरे बनतो. जसे जे का रंजले गांजले त्यांची म्हणे तो आपुले, आपुलेच बोट घालून आपण किती हुंडायचा वाट, आपल्याच गदळणार का? किती विनाकारण उचलायचा दुतडा लिखाण हुवा आणि बुवा, आपणच व्हायचे आपल्याच ढोलते दोन्ही बाजूने बनवून घेणार. ढोर गवार पशुशूद्र नारी सब ताडन के अधिकारी, हे संत फॉकलँड रोडा, ही आमच्या आयुष्याची वेळ तुझ्या डोळ्यात दडलेली. हे संत फॉकलँड रोडा, ही आमच्या आयुष्याची वेळ तुझ्या डोळ्यात दडलेली. हा आमचा वेदनेचा चेहरा तू असा पुन्हा पुन्हा वर का आणतोय? कलगीतुऱ्याची भांडणं करण्याऐवजी तू सरळ सरळ रैशालाच धरतो, हे आम्हाला आवडतं. तू एक खेळी आहे, दोन घेणार दोन देणार, प्रत्येक हार ही उद्याची जीत आहे, हे ध्येय धडा शिकवत आलास तू. पहिलं तो जे काहू हागत आहे, अपशकून जे माये सांगत आहे, यापेक्षा कितीतरी चांगले, यापेक्षा कितीतरी चांगले. परवा देहूला गेलो, माझ्या गावून अर्धा मैलावरच ती मांडाई बदललेली, माझ्या गावून अर्धा मैलावर ती मांडाई बदललेली. फूड कॉर्पोरेशनची गोदामं, लष्कराच्या छावण्या, RSS वाल्यांची गावं, मराठी माहितांची दादागिरी, बाजूला बोनी दांडीकरांची दाढी आणि या सर्वांमधून धावणारी ट्रेन बॉम्बे पुन्हा अप डाऊन. अलीकडे म्हणे इंद्रायणीच्या माशांनाही तुझ्या अभंगाचा अजीर्ण व्हायला लागला. नामदेव ढसाळ संत तुकारामांना म्हणतायत, अलीकडे म्हणे इंद्रायणीच्या माशांनाही तुझ्या अभंगाचा अजीर्ण व्हायला लागले. तुझ्या गावचा चेहरा हा असा, तुझ्या गावचा चेहरा हा असा प्लास्टिक सर्जरी करणाऱ्या देवानंद सारखा एव्हरग्रीन. देवळात तू सोडून सगळीच भेटली, नात्या गोत्यातली त्यात तुझी आई पण होती. पटापटा मुका घेतलं तिने मारून. तुला तुझ्या लोभापायी, तुझ्या लोभापायी मी पायाला शिवून घेतलं तुझ्या त्या बायकोकडे पाहायची हिंमत झाली नाही.
तुझ्या बायकोकडे पाहायची हिंमत झाली नाही, गाठ फाटायला लागली. नंतर पुढे तुझी चौकशी केली तुझ्या आईकडे, मंदिर अलीकडे तुकारामाची काय खबर बात. म्हातारीने कचा कचा शिवा दिला तुझ्या नावाने, म्हातारीने कचकचा शिवा दिला तुझ्या नावानं, कडाकडा बोटा मोडली, पस्तावली पस्तावली, म्हणली सौर्य बेरशी निघाल, सौर्य भेरकी बेरशी निघालं, दुभती म्हैस हाताळायला दिली तर अभंगच लिहित बसली. अंगावर चिमूट मांस असावं लागतं गरिबांच्या, मग लागावा अभंग विभंगाच्या नादी, नुसतं अभंग अभंग टाळ कुठलं नाही कामू केल्याने दिला हाकलून. म्हणलं अभंग विभंग गेलं खड्ड्यात, अभंगाचं जे काय असेल ते पाहून मेली इंद्रायणी. त्या दिवसापासून सवनं जे गायब आहे ते नजरात पडे नाही कुठे नाही. कुणी म्हणतात खळ्यात आहे, कुणी म्हणतात मळ्यात आहे, कुणी म्हणतात गुरवळ्यात आहे, कुणी म्हणतात मारुतीच्या देवळात आहे, कुणी म्हणतात बुकात बी आहे. वय वाढतं तशा चामड्याला सुरकुत्या पडतात नया राजा. म्हणलं आता तुक्याची गोट टाकावी काना मागे. बस गरमी परमा नासूर आणि आणखी माणसांचे जे जे काही सर्व असेल ते बोला पुंडलिका वरदे हाय विठ्ठल. मंडळी मुतली मोरया. धन्यवाद. संत पोटला डोडा हे 1981 सालात तुझ्या निमित्ताने का होईना मला अक्कलदार यायला लागली. जाता जाता या महाकवीबद्दल त्याची पत्नी मल्लिका अमरशेठने वाळूचा प्रियकर मध्ये लिहिलेली कविता सांगतोय. तुला गलिच्छ म्हणणाऱ्यांनी आपले पाय धुवून घ्यावे, तू सांगतोयस मानवता मूल्य सिगारेट पितोस.
धन्यवाद हिरे साहेब, खूप सुंदर सादरीकरण झालं. पुढे यानंतर मी संदीप धम्मरक्षित माणसाने या कवितेचा जो शेवटचा भाग आहे त्या कवितेचं वाचन करते.
सर्वांना सविनय जय भीम. dr babasaheb ambedkar म्हणाले होते, ज्या बाबासाहेबांनी पुस्तकांच्यासाठी घर बांधलं ते बाबासाहेब म्हणतात पुस्तकांनीच आम्हाला गुलाम केलं आणि ज्या पुस्तकांनी आम्हाला गुलाम केलं त्या पुस्तकांचा पराभव करणारी पुस्तकं आम्ही निर्माण केली पाहिजेत. म्हणूनच आज माता रमाबाई आंबेडकर नगरमधील युवक कोंबड्यांच्या झुंजी लावण्यापेक्षा कोंबड्यांच्या झुंजी लावण्यापेक्षा, मेंढ्यांच्या टकरी लावण्यापेक्षा आज खऱ्या अर्थानं माणसांच्या मेंदूंच्या टकरी लावण्याचं काम करताय. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. मी नामदेवदादा ढसाळ, ज्यांनी मराठी भाषेला शेकडो शब्द दिलेत आणि या रांडाळ मराठी भाषेला ज्यांनी सुवासीन करण्याचं काम केलं, त्या शब्द सूर्य नामदेव ढसाळांची एक रचना मी आपल्या समोर ठेवतो आहे. खऱ्या अर्थाने ही कविता खूप मोठी आहे माणसाने नावाची, पण शेवटचा जो तुकडा आहे तो आपल्या समोर सादर करतोय. नंतर उरल्या सुरल्यानी कुणालाही गुलाम करू नये. नंतर उरल्या सुरल्यानी कुणालाही गुलाम करू नये. तू काळा गोरा, तू ब्राह्मण, तू शूद्र, तू क्षत्रिय, तू वैश्य असा भेदभाव करू नये. नाती न मानण्याचा, आई बहीण न ओळखण्याचा गुन्हा करू नये. आभाळाला आजोबा आणि जमिनीला आजी मानून त्याच्या कुशीत गुन्ह्या गोविंदाने राहावे. एक तीळ 7 जणांनी करवडून खावा, एक तीळ 7 जणांनी करवडून खावा. माणसावर रचावे सुप्त माणसाचे गाणे, माणसासाठीच गावे, माणसाचेच गाणे, माणसाचेच गाणे. आणि माणसाचं गाणं गाणाऱ्या या शब्द सूर्य कवीला विनम्र असं अभिवादन करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद धम्मरक्षकजी, खूप छान. त्यानंतर मी पुढील कवी अमोल खंडागळे यांना निमंत्रित करतो. त्यानंतर मोमीन भाई या ठिकाणी कविता सादर करतील. अमोल खंडागळे हे स्वतंत्र नावाचे रंडी येथे नांदत नाही ही कविता सादर करतील. त्यानंतर मोमीन भाई जे आहेत ते हे शब्द हे गीत सर्व काही तुझेच आहे ही कविता सादर करतील.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण इथे सर्वजण उपस्थित आहात. अधिक वेळ न घेता कवीला सुरुवात करतो. तत्पूर्वी फक्त एवढंच बोलेल की सर्व महामानवांना महामातांना विनम्र अभिवादन. तसंच माझ्या माता रमाबाई आंबेडकर नगरमधील जे शहीद आहेत त्या सर्व भीमसैनिकांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज जे सर्व पॅन्थर इथे जे बसलेले आहेत त्या एका पॅन्थरपैकी जे आमचे पॅन्थर चिंतामणभाई गांगुर्डे आहेत त्यांनी या नामांतराच्या लढ्यासाठी आपली स्वतःची बँकेची नोकरी सोडून या पॅन्थरच्या लढ्यात सहभागी झाला. अशा या पॅन्थरला क्रांतिकारी जयभीम करून आपण सर्वांना एक जयभीम करतो. आणि एक काव्य रचना ठेवतो. कवी तुझ्या भडंगे सुरुवातीला म्हणतात की नाम अल्लाचे जपुनी, नाम अल्लाचे जपुनी चालले निवारी, नाम अल्लाचे जपुनी चालले निवारी, रोजा विठ्ठला रोजा तुझ्यासाठीच केला मी. नाम अल्लाचे जपुनी चालले निवारी, विठ्ठला रोजा तुझ्यासाठीच केला मी. जाती जातीच्या विषयावर जीव जातो रे महाराष्ट्रात, बंद करून घे स्वतःला तू म्हणणे पुरोगामी. नामदेव दादा ढसाळांची एक कविता आपल्या समोर सादर करतो.
दलित अन्याय अत्याचाराची मालिका खंडित होत नाही. दलित अन्याय अत्याचारीची मालिका खंडित होत नाही आणि स्वातंत्र्य नावाची रंडी इथे कधीच नांदत नाही. दलित अन्याय अत्याचाराची मालिका खंडित होत नाही आणि स्वातंत्र्य नावाची रंडी इथे कधीच नांदत नाही. मुकी बहिरी झाली वांज व्यवस्था, मुकी बहिरी झाली ही वांज व्यवस्था, आक्रोशीला दिसत नाही. समतेचे बुरुज ढासळू लागले, समतेचे बुरुज ढासळू लागले, शहीदाचे मनोरे उंच उंच वाढू लागले. पुरोगाम्याचे बुरके कधीच फाटले आहे, पुरोगाम्याचे बुरके कधीच फाटले आणि चिना जातीच्या नावावर माणसं इथं बाटले आहे. गर्व आम्ही भारतीय असल्याचा करावा कसा, गर्व भारतीय असल्याचा आम्ही करावा आणि जातीच्या सैतानाला कुठे नेऊन पुरावा. या वामनदादांना विनम्र अभिवादन आणि आपल्या सर्वांना या नामदेव दादा ढसाळांना विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरावर आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय हिंद.
मोमीनभाई अन्सारी यांनी काल हा कार्यक्रम पाहून त्यांनी इच्छा व्यक्त केली, मी देखील नामदेव ढसाळांची कविता सादर करणार आहे. मोमीनभाई,
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. एक रुदन सी है दिल में, एक रुदन सी है दिल में, शायद कोई छोड़ गया हमें. एक रुदन सी है दिल में, शायद कोई छोड़ गया हमें. जानवरों सी थी जिंदगी, जानवरों सी थी जिंदगी, इंसान बना के छोड़ गया हमें. फिर कोई जुल्म न करे इसलिए, फिर कोई जुल्म न करे इसलिए संविधान बनाकर छोड़ गया हमें. फिर कोई जुल्म ना करे इसलिए संविधान बनाकर छोड़ गया हमें. नमन करो उस महानायक को, नमन करो उस महामानव को, नमन करो उस महामानव को जो कलम थमाकर छोड़ गया हमें. नमन करो उस महामानव को जो कलम थमाकर छोड़ गया हमें. अब मैं नामदेव दादा ढसाळ की कविता बोलूंगा. आज आमचे जे काही आहे, आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. हे जगणे आणि हे मरणे, हे जगणे आणि हे मरणे, हे शब्द आणि ही जीभ, हे सुख आणि दुःख, हे स्वप्न आणि हे वास्तव, ही भूक आणि तहान, ही सर्व पुण्याई तुझीच आहे, तुझीच आहे, तुझीच आहे. सर्वांना जय भीम.
यानंतर धन्यवाद मोमीनभाई. यानंतर किशोरजी कर्डक हे आपली कविता सादर करतील.
सर्वांना जय भीम. नामविस्तार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर नामदेव दादा ढसाळ यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. नामदेवदांची कविता आहे हत्यार बंद. जेव्हा जेव्हा आपण हत्यार टाकले तेव्हा तेव्हा आपल्या कत्तलीच झाल्या. जेव्हा जेव्हा आपण हत्यार टाकले तेव्हा तेव्हा आपल्या कत्तलीच झाल्या. इंडोनेशिया, चिली हीही उदाहरणे होऊ शकतात आपल्यासाठी. इंडोनेशिया, चिली हीही उदाहरणे होऊ शकतात आपल्यासाठी. आपण पिशाच्यासारखे अनेक वाटांनी नुसतेच भरकटत राहिलो. आपण पिशाच्यासारखे अनेक वाटांनी नुसतेच भरकटत राहिलो. आपण नुसत्याच पाण्यावर रेघा ओढत राहिलो, दक्षिणपंथी वामपंथी. आपण चालत्या बोलत्या सशस्त्र लढ्यातून माघार घेत राहिलो. हत्यारबंद संघर्षावरच जगातील प्रत्येक क्रांतीचं यश अवलंबून असतं हे आपण सरसकट विसरलो. हत्यारबंद संघर्षावरच जगातील प्रत्येक क्रांतीचं यश अवलंबून असतं हे आपण सरसकट विसरलो. लेनिनच्या नेतृत्वाखाली झालेली ऑक्टोबर क्रांती असो, माओच्या नेतृत्वाखाली जागा झालेला ड्रॅगन असो, होची मिनचा साम्राज्यवाद्यांच्या छाताडावर नाचणारा व्हिएतनाम असो, जनता जनता हे क्रांतीचे प्रमुख हत्यार आहे. जनता हे क्रांतीचे प्रमुख हत्यार आहे. आपण हत्याराचा विश्वास संपादन केला पाहिजे. आपण हत्याराचा विश्वास संपादन केला पाहिजे. आपण त्यागास आणि बलिदानास तयार असले पाहिजे. आपण समुद्रातल्या माशासारखे जनतेबरोबर राहिले पाहिजे. उत्पीडित जनतेच्या भल्यासाठी आपण हत्यारबंद झालं पाहिजे, हत्यारबंद झालं पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण हत्यार टाकले तेव्हा तेव्हा आपल्याच कत्तली झाल्या आहेत. जय भीम.